एक होती मुलगी, तिचे नाव लीला होते. ती चौथीत अन्य होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावे असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढायची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची. त्यासाठी मजेशीर युक्ती शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घरात मागतील वावर बाजू थोडे चालले गेले की नदी होती. एक दिवशी लीलाला बर्फाचा गोला खावासा वाटला. आई म्हणाली, नको खाऊ. ताई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणाली, नको खाऊ. तिची आजी म्हणाली, लीला ग लीला, नको खाऊ गोला, दुखेल तुझा गोला, सगळं पाणी होईल नाकात गोला. आता काय करावे बरे? लीलाला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी कसं काय बोलणार? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोला. पण माई म्हणाली, दुखेल गोला, खाऊ नको. पण नदी कशी बोलणार? परत लीलाई म्हणाली, मग खा पटकन, पळत जा आणि पटकन खा. लीला म्हणाली, अगं पण तुझ्या कसं ऐकू? ताई म्हणाली, नको खाऊ. आई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणाली, नको खाऊ. पण नदी कशी बोलणार? परत लीला म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षा मोठी मी नदीबाई. लीला पळत बर्फाच्या गोलाकडे गेली. गोला खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदी बाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असं तिला वाटले. एक दिवशी लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवा साला. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली, नको बुडवू साला. आई म्हणाली, नको बुडवू साला. माई म्हणाली, नको बुडवू साला. माई म्हणाली, लीला ग लीला, आला तरी कंटाळा, बुडवू नको साला. तिकून वरून हुसाल हुसाल तू राय माझा बोला. लीला चिडली. कोणीही कसे साला बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवू वाटते साला, काय करू? पण नदी कसं काय बोलणार?
मम्मी, मी आता शाळेत
पण लीला बोलली, आलाय जरा कंटाळ तर बुडवू बिंदास्त आला. ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाई परवानगी दिली म्हणल्यावर लीला शाळेत गेली नाही. दिवसभर नदी काठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची आई ताई तिच्या शाळेत सांगितले होते. त्या तिने लीलाला बोलणारी नदी पण माहीत झाली होती. ती त्या तिघांनी लोकांना गंगत करायचे ठरले.
स्टॉप कर, स्टॉप कर, बंद, स्टॉप कर.
स्टॉप कर, स्टॉप कर.